हिंगोलीच्या वसमतमधील लालबहादूर शास्त्री विद्यालयातील विद्यार्थी राष्ट्रीय मिलिटरी स्कूल परीक्षेसाठी पुणे येथे रवाना. राष्ट्रीय सैनिकी शाळा या इंग्रजी माध्यमाच्या निवासी सार्वजनिक शाळा आहेत, ज्या संरक्षण मंत्रालयातर्फे इयत्ता सहावी ते बारावीपर्यंतच्या संरक्षण कर्मचाऱ्यांना आणि नागरिकांना दर्जेदार शिक्षण देण्यासाठी चालवल्या जातात. या शाळा इंडियन पब्लिक स्कूल कॉन्फरन्सच्या संस्थापक सदस्य आहेत. एकोणावीसशे पंचवीस साली स्थापन झालेल्या या शाळा भारतातील सर्वात जुन्या सार्वजनिक शाळांपैकी एक आहेत. हिमाचल प्रदेशातील शिमला हिल्समधील चैल, राजस्थानमधील अजमेर आणि ढोलपूर, कर्नाटक येथील बेळगाव आणि बेंगळुरू येथे पाच राष्ट्रीय सैनिकी शाळा आहेत. एकात्मिक मुख्यालय, संरक्षण मंत्रालय यांच्या अंतर्गत घेण्यात येणाऱ्या सामायिक प्रवेश प्रक्रियेद्वारे सहावी आणि नववीच्या वर्गात कॅडेट्सना प्रवेश दिला जातो. आणि या शाळेत आपल्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळावा यासाठी शाळेतील सर्व विद्यार्थी परीक्षेसाठी पुणे येथे रवाना झालेत. या परीक्षार्थी विद्यार्थ्यांसोबत शाळेचे आहेत अध्यक्ष संदीप चव्हाण सर, प्राचार्य प्रमोद डोंबे सर, गोविंद गडगिळे, संतोष राऊत, शाहरुख पठाण सर, संभाजी देशमाने सर आणि सौ क्षमा गरुडकर मॅडम आहेत. विद्यार्थी विद्यार्थिनींना सर्वांना करण्यासाठी पालक, माता पितासह गुरुजन वर्गाने सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी आणि सुखरूप प्रवासासाठी भरभरून शुभेच्छा दिल्या.
दिनांक सात बारा दोन हजार चोवीस आज रोजी आज रोजी लालबहादूर शास्त्री विद्यालयातील तब्बल अ, जवळपास पस्तीस मुलं आर एम एस या परीक्षेसाठी जाणार आहेत. आर एम एस ही आर एम एस म्हणजे राष्ट्रीय मिलिटरी स्कूल, ज्याच्या की भारतात फक्त पाच शाळा आहेत. त्या परीक्षेच्या एंट्रन्स एक्झामसाठी लालबहादूर शास्त्रीच्या शाळेच्या मुलांनी एंट्रन्सचा एक्झाम चा फॉर्म भरलेला आहे आणि ती एक्झाम उद्या आठ अ, रोजी, आठ दिनांक रोजी पुणे येथे होणार आहे.
कोणत्या शाळेवर?
अ, वेगवेगळी चार सेंटर आलेले आहेत. चार सेंटरवर मुले परीक्षा देतील आणि त्यानुसार जो काही परीक्षेचा निकाल असेल त्याची घोडदौड मुलांची त्या पद्धतीने राहील.
राष्ट्रीय मिलिटरी स्कूल्स या आंतर राज्य स्टेट लेवलच्या परीक्षेसाठी एल बी एस शाळेच्या वतीनं सर्व आज हे पस्तीस मुलं जात आहेत. या सर्व मुलांना वैयक्तिक माझ्याकडनं आणि सर्व शाळेच्या वतीनं मी यांना शुभेच्छा देतो. आणि आर एम एस हे एक्झाम ही जेवढे मुलं जा जात आहेत त्या सर्व मुलांनी ही क्वालिफाईड व्हावी ही सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
L B S Lal Bahadur Shastri विद्या ही वसमतची जी स्कूल आहे ती आज एक्झाम देत आहे, ते एक्झामसाठी जी नेत आहे, तर ती खरंच हा उपक्रम जे आहे ते एकदम खूप छान राबवत आहे. आणि सर्व आम्ही पॅरेंट्स तर्फे आम्ही सरांचे आभार मानतोय, कारण की आपल्या आप आपल्या ह्या वसमतच्या छोट्या ठिकाणावरून एवढा छान उपक्रम राबवून सगळ्यांची आज आज आम्ही पाहतोय ना, तर इतकी छान व्यवस्था सर्व काही. आम्हाला एक वन पर्सेंटही आम्हाला काही अ, चिंता वाटत नाही की आमची मुलं खरंच कशी करतील किंवा काय होईल. पण जेव्हा अभ्यासापासून ते त्यांचे एक्झाम नेईपर्यंत तिथं सर्व व्यवस्थापन, सर्व स्टाफ आणि इवन अजून प्लस छान अ, आज अजून एक पॉईंट छान वाटला की त्यांचं सर्टिफिकेट किंवा हॉल तिकीट जे आहेत किंवा मॅमकडे पण आहे, त्यांच्याकडे पण आहे सर्व काही. सरांचे स सरांचे खूप खूप धन्यवाद. आणि अ, महाराष्ट्रामधून महाराष्ट्रामधून ह्या ज्या शाळा आहे, म्हणजे हे जे एक्झाम आहेत, तर त्या अ, त्या प्रत्येक ठिकाणी असतात, पण आपल्या या छोट्या वसमतच्या ठिकाणावरून अ, एल लाल बहादूर शास्त्री विद्यालय एल बी एसचे खरंच मी मनापासून सरांचे आभार मानते की त्यांनी आ- आ- ही खूप छान मोठी संधी दिली आ- आ- लेकरांना. कारण की आपली प्रत्येक पॅरेंटची अपेक्षा काय असते, आपल्यापेक्षा लेकरं, आपले मुलं मोठे व्हावे, त्यांनी मोठं करावं. आणि खरंच खूप छान ते कुठं आम्ही अ, सरांना फार धन्यवाद देऊ, मनातून धन्यवाद देतो की त्यांना हा उप उपक्रम राबवत आहेत आणि लेकरं खरंच सक्सेस मिळवत आहेत, त्यामुळं धन्यवाद.